पुढील बातमीकडे. बातमी राजकीय. संजय राऊत यांनी केलेल्या आरोपांसंदर्भात ते मुसलमान आंदोलक शिंदेंनी पाठवलेल्या होते असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मुसलमान आंदोलकांच्या आडून राऊतांनी एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केलाय. मातोश्री बाहेर मुसलमानांनी आंदोलन केलं होतं आणि हे आंदोलक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाठवलेले होते असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत. परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे ShivSena पक्षप्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही काळोखातून काही फेकण्या टाकण्याचा प्रयत्न, हे यांचेच लोक आहेत. यातले किती लोक ठाण्यातले होते नाही, मी तुम्हाला सांगतोय कोणी ठाण्यातले नव्हते, सगळे बाहेरून आणले लोक होते. हे सुपारीबाज.
तर संजय राऊत यांच्या या वक्तव्यानंतर आमदार SanjayShirsat यांनी संजय राऊत यांचा समाचार घेतलेला आहे, त्यांच्यावर टीका केली आहे. मुसलमानांची मतं तुम्हाला चालतात का असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आमदार SanjayShirsat यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल केलाय. तर SanjayShirsat यांनी तुम्हाला मुसलमानांची मतं कशी चालतात असा सवाल उपस्थित केलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मुसलमानांची मतं मिळाली होती, यावर SanjayShirsat यांनी ही टीका केली आहे.
आणि म्हणून असे चुकीचे वक्तव्य करून तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही फार काही शहाणपणाचं लक्षण दाखवतोय किंवा आम्ही फार काही स्वच्छ आहोत, असं काही समजू नका. ज्या लाचारीने तुम्ही या लोकसभेला मतं मागितली होती, जे लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला होता, ते आता तुमच्या बरोबर नाहीत, हे तुमचं दुःख आहे. दलित समाजही नाही, मुस्लिम समाजही नाही, बिलकुल तुमच्या बरोबर जाणार नाही, हे त्या लोकांनी ठरवलेलं आहे.